नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट VITA संचलित महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत नव्याने सुरू झालेल्या आदर्श कृषी तंत्र विद्यालयात प्रवेश घेतलेल्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांचे स्वागत उत्साही वातावरणात पार पडलं. कार्यक्रमात संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil, संचालक प्रकाश मोकाशी, आदर्श पब्लिक स्कूलचे प्राचार्य सुहास तळेकर तसेच कृषी विद्यालयाचे प्राचार्य योगेश सरगर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. कार्यक्रमात PT Patil यांनी कृषी शिक्षण हे काळाची गरज असून शेतीमधील नवनवीन प्रयोग, शेतीपूरक उद्योग आणि अद्ययावत तंत्रज्ञान याबाबत विद्यार्थ्यांना परिपूर्ण ज्ञान विद्यालयामार्फत देण्यात येईल असेही स्पष्ट केलं. प्राचार्य योगेश सरगर यांनी विद्यार्थ्यांनी नियमित विद्यालयात उपस्थित राहून शिक्षण घेण्यासोबतच परिसरातील शेतकरी व विद्यार्थ्यांना माती परीक्षण, पाणी परीक्षण यासारखी उपयोगी माहिती उपलब्ध करून द्यावी, तसेच विद्यालयाचा व स्वतःचा नावलौकिक वाढवावा असे आवाहन केलं. कार्यक्रमात शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Vita.